तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एक नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, झोपेतून उठलोय, सकाळचे वाजलेत 7:30. तर बघू काय काम करायचं काय नाही. झोप झाली मस्त आपली, बघू पुढं काय राहते काय नाही. आंघोळ वगैरे करतो, आता तयार होतो. चला. ए उचला पटा पटा चावल नाहीच काढला. चालला मोठा साप दिसतोय आता.
चल बाहेर.
ए फुसफुस करतोय लोका.
हा. लय वळवळ आहे ह्या साप.
गोन असेल.
चला बाहेर, तुम्ही लांब व्हा. आला म्हणून.
नाही आला आला आला.
कसं आहे, कसं आहे?
खस खस खस. आई लवकर गेला.
कसं आहे बघा.
कस थांबा, मरण मरण नाही.
आता काय मिळेल, आता काय करायचं मग आता?
अंगा ओढे आणतो तात्या तो. हा थांबा थांबा, जाऊ द्या आता त्याला. हे
त्यात झालं मन कडील फार.
त्याला चालवा ना.
मरणार आहे तात्या तो.
आटून आटून त्याचं मन कडील होतं फार. झाला ते खाला आता.
थांबा, जाऊ दे जाऊ दे आता.
जाईल उसात.
चावून त्याला.
मारणे का नाही?
तर मित्रांनो, आता आलो आपण खत टाकायला. सापाचा किस्सा तुम्ही बघितला आता, जवळ घोणस जातीचा साप होता तो. तर खत टाकून घेऊ आता आपण मस्तपैकी. मी दरवेळेस असतो पुण्यावरून आलो की ह्याच उसाला खत टाकायला असतो, दुसऱ्या उसाला तर मी नसतो जिथं खत टाकायला. दरवेळेस आलो की ह्या उसाला टाकायचा नंबर येतो माझा. तर ते काम घेऊ करून खत टाकलं मग भेटू तुम्हाला.
मित्रांनो, खत टाकून आपलं डन डना डन झालेलं आहे मस्तपैकी. हा सगळं झालं आपलं खत टाकून मस्तपैकी ओकेमध्ये कारभार झालं आहे. 2 पिशव्या लागल्या, थोडंच राणी तर पाणी बिणी साचले खूप ओकेमध्ये झाले. आता आता चाललो घरी. दिवसभराचं काम उरकले आपलं. आता कांद्याच्या वाकरात जाऊन बघू काय चालले काय नाही. ट्रॅक्टर पण येईन थोड्या वेळात. खत इथं खत टाकले ना, हे बांधणार आहे आता. हाय आपला कांद्याच्या रोपाचा प्लॉट कसं झालंय बघा आता, एक नंबर तयार झाले. तर लवकरच 2026ची तयारी. या वर्षी थोडाच 2.5-3 एकर कांदा आहे फक्त. मागच्या वर्षी 4.5 4.75 एकर आहे. आमचा एकट्याचाच कांदा होता. परत त्यात चुलत्याचा 3 एकर, ह्यावेळेस चुलत्याचा 4 एकर, आमचा 2.5 2.75 एकर. सगळं रोपच रोप आहे. मित्रांनो, आता इथे एक काकरी मारायची आपल्याला. इथं एवढं दिसतंय, इथं आपल्याला लावायचं आहे कांद्याचं गोट. तर मित्रांनो, इथं पण काकरी मारून झाली आपली. इथं आपल्याला लावायचं कांद्याचं गोट, म्हणजे कांदा पूर्ण लावते त्याला बी येतं वरती, तेच रोप आपण इकडे लावतो. हे तर शेतकरीच बघत असतील, शेतकऱ्यांना तर माहितीच असेल. कांद्याच्या पिशव्या टाकल्यात आता. आपली आई साहेब बघते आपल्याला. इकडं कांद्याच्या पिशव्या झाल्यात आपल्याला ठेवून. आता ह्या रानामध्ये नेऊन आपल्याला नासक्या कांद्याच्या पिशव्या टाकायच्यात. जातो आता रिवर्सने घेऊन. मित्रांनो, आता आपलं पटवा तोडलं आता आम्ही, तर ते चाललं घरी घेऊन. दिवसाचं आपलं झालंय ओके काम सगळं. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग आपण आत्ताच इथंच त्या वेळी एंड करून टाकूया. तर भेटूया एक नवीन ब्लॉगमध्ये.